श्री स्वामी समर्थ है दहा किड़े देता तुम्ही श्रीमंत होने संकेत जर हे दहा किड़े तुमचा घर आसपास येत अल तर समझा तुम्हे भाग्य चमकना है शास्त्रानुसार हे दहा प्रकार से किड़े तुम्हारा त्या घर मधे ये कि घर आसपास परिसर फिर घर से भाग्य उजड़ते घर श्रीमंत होते घर मधे सुख समृद्धि व शांति ये या किड़ना महित घराचे भाग्य उजळणार आहे ते तेव्हा हे किडे त्याच वेळी त्या घराच्या भोवती फिरत असतात ज्यांचे घर पैशाने भरणार आहे हे दहा किडे शुभ मानले जातात दहा जीवजंतू जर तुमच्या घराच्या आसपास फिरकत असतील तर तुमच्या घरामध्ये बरकत येणार आहे माता लक्ष्मीचा वास होणार आहे हे किडे संकेत देत असतात की तुमचं झोपलेलं भाग्य आता जाग होणार आहे हे दहा जीवजंतू त्यापैकी एक कोणताही जंतू तुमच्या घराच्या आसपास फिरकत असेल तर देवी देवतांचा आशीर्वाद तुमच्या घरावर येणार आहे भगवान नारायण यांचे वाहन गरुर देव आहे देवांचे देव महादेव यांचे वाहन महानंदी आहे आणि महादेवाचे पुत्र कार्तिकेय यांचे वाहन मोर आहे त्यामुळे हे जीवजंतू खूप महत्वपूर्ण आहेत खूप खास आहेत प्रत्येक व्यक्तीला जीवजंतूची ओळख झाली पाहिजे जर हे जीवजंतू यांना तुम्ही ओळखत असाल किंवा त्यांच्याबद्दल तुम्हाला काही माहिती असेल तर तुम्ही तुमच्या घरी हे जीवजंतू येत असतील अशा वेळी त्या जीवजंतूंना तुम्ही इजा पोहोचवण्याचा प्रयत्न करू नका किंवा त्यांना मारू नका यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होते हे माता लक्ष्मीला आवडत नाही त्यामुळे तुम्हाला तुमच्या तुम्हा जीवनामध्ये येणाऱ्या समस्यांना तोंड द्यावे लागते खूप साया समस्या नव्याने उद्भवतात आणि त्यांचा सामना करावा लागतो जर तुमच्या घरी असे जीवजंतू येत असतील तर तर तुम्ही उलट असा विचार केला पाहिजे की तुमचं भाग्योदय होणार आहे तुमच्या जीवनामध्ये जो वाईट वेळ होती ती आता संपली आहे तुमच्या जीवनामध्ये जी आर्थिक समस्या किंवा अशांती होते ती आता समाप्त होणार आहे आता तुमची चांगली वेळ चालू होणार आहे त्यामुळे आपण जाणून घेऊया की कोणते आहेत दहा जीवजंतू तत्पूर्वी मित्रमैत्रिणींनो पुढे जाण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा भगवान श्रीकृष्ण म्हणता चिचुंद्रीचे आगमन तुमच्या घरामध्ये सुख शांती घेऊन येईल चिचुंद्री तर ती तुम्ही कितीतरी वेळा पाहिली असेल बघितली असेल ही चिचुंद्री रात्रीच्या वेळी बाहेर किंवा तुमच्या घरामध्ये चिचुंद्रीचा प्रवेश झाला असेल किंवा तुम्हाला तुमच्या आसपास चिचुंद्री रोज दिसत असेल तसेच तुमच्या घराच्या आसपास तिचा वास असेल ज्यावेळी चिचुंद्री घरामध्ये प्रवेश करते त्या घराचे भाग्य चमकत त्याचबरोबर सुख समृद्धी आणि शांती घेऊन येत असते चिचुंद्रीने जर एखाद्या व्यक्तीच्या घराच्या भोवती चार प्रदीक्षा मारून घरातील सर्व नकारात्मक शक्ती शोषून घेत असते घरात चिचुंद्री असणे अत्यंत शुभ असते वास्तू आणि ज्योतिष शास्त्रानुसार ज्या घरात चिचुंद्री राहतात तिथे लक्ष्मीचा वास असतो असं मानतात इतकेच नाही तर जिथे चिचुंद्री आहे तिथे उंदीर साप कीटक इतर प्रकारचे प्राणी नसतात चिचुंद्री घरातील सर्व जीवाणू खात असते साहजिकच जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मीचा वास असेल पण चिचुंद्रीची धुणकी विषारी असते त्यामुळे तिचे चावणे अत्यंत हानिकारक असते चिचुंद्री संबंधित ही चिन्हे शुभ आहेत चिचुंद्री घरात राहणे शुभ असतेच याशिवाय चिचुंद्री एखाद्या व्यक्तीभोवती फिरत असेल तर समजून घ्या की त्याला लवकरच खूप फायदा होणार आहे दिवाळीच्या रात्री एखाद्याला चिचुंद्री दिसली तर त्याचे नशीब उजळते त्याला अनपेक्षित पैसे मिळतात आणि भरपूर प्रगती होते चिचुंद्री घराभोवती फिरल्यास त्या घरावरील संकट टळते अनेक संकटे संपतात आणि आपल्या घराला चार प्रदक्षिणा घातल्यामुळे त्या घरातील सर्व बाधा निघून जाते हीच चिचुंद्री तुमच्या जीवनामध्ये आणि प्रगती प्राप्त करण्यासाठी खूप शुभ मानली जाते तसेच चिचुंद्री घरामध्ये येते त्यावेळी सूचना देते सर्व समस्या स्वतः हरण केलेल्या असतात आणि त्या व्यक्तीच्या सर्व समस्या लवकरच संपुष्टात येणार असतात जीवनामध्ये जर एखादी व्यक्ती खूप चिंतेमध्ये असेल त्यावेळी जर चुचुंद्री घराच्या आसपास किंवा नजरेस पडली त्याच वेळेपासून चिचुंद्री त्या व्यक्तीचे जीवन बदलून टाकते आणि त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख समृद्धी आणि शांती येते सर्व समस्या मुळापासून संपून जातात तो व्यक्ती जीवनामध्ये यशाच्या शिखरावर पोहोचतो हा एक शुभ संकेत आहे वास्तुशास्त्रानुसार असम सांगितलं जातकी चुचुंद्री येणे खूप शुभ संकेत आहेत वास्तुशास्त्रानुसार चिचुंद्री आल्यानंतर घराची दिनचर्या पूर्णपणे बदलून जाते घरातील कुटुंबातील सदस्यांचे जीवन बदलते परिवारामध्ये खुशालीचे वातावरण निर्माण होत घरामध्ये स्वयं माता लक्ष्मी सुखाचा वर्षाव करते चुचुंद्री आपल्या घराला जर चार प्रदक्षिणा घातल्या तर त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये धन प्राप्त करण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही जीवनामध्ये अखंड धनप्राप्ती होते घरामधील पूर्ण समस्या क्लेश वादविवाद संपून जातात आणि जर तुम्ही व्यापारी असाल तर तुमच्या व्यापारामध्ये देखील खूप बरकत होते दोन उंदीर उंदीर वेळोवेळी घरामध्ये येतो त्या घरामध्ये दारिद्र्य आणि अपयशाचे संकेत घेऊन येत असतो ज्या वेळी घरामध्ये उंदीर दिसतो तेव्हा घरामध्ये दारिद्र्यता येणार आहे हा संकेत असतो जर उंदीर घरामधून बाहेर काढला आणि त्याला मारू नका उंदीर हे भगवान गणेशजीचे वाहन आहे त्यामुळे त्याला मारू नये त्यामुळे खूप मोठे पापमाथ्यावर लागते एक खूप भयानक मोशक नावाचा राक्षस होता ज्याला भगवान गणेशाने हरवलं होतं आणि तेव्हापासून त्याला वाहन बनवलं होतं त्यामुळे त्याला मारू नये घरामध्ये मात्र उंदराला आपल्या घराच्या आसपास सुद्धा प्रवेश करू देऊ नये जेवढा लवकर होईल तेवढ्या लवकर घरातून उंदराला बाहेर काढावे ज्या घरामध्ये उंदीर प्रवेश करतो त्या घरामध्ये दुःख दारिद्र्यता कष्ट आणि पीडा बनून राहते आणि घरातील व्यक्तींना आज सामना देखील करावा लागतो त्यामुळे इकडे तिकडे फिरत राहणाऱ्या उंदरापासून सावध रहा आणि उंदराला आपल्या घराच्या आसपास सुद्धा प्रवेश करू देऊ नका जर उंदीर तुमच्या घरामध्ये राहत असेल तर त्या घरामध्ये दुःख दारिद्र्यता आणि समस्या वाढत राहतात तीन मित्रांनो तुम्हाला मधमाशी तर माहितच असेल कारण मधमाशी ज्या वेळेस मधाचे पोळे बनवते त्या घरामध्ये कधीही बरकत होत नाही मधमाशीचे पोळ जर एखाद्या घरामध्ये किंवा घरासमोरील झाडावर जरी असेल तरी सुद्धा त्या घरामध्ये कधीही बरकत होत नाही त्या घरामध्ये सतदुख क्लेशवाद विवाद भांडणे अशांती राहत असते मधमाशेचे पोळे घरामध्ये कधीही नसावे किंवा मधमाशेचे छोटे छोटे होल असलेले घर देखील घराच्या आसपास असू नये अशा मधमाशीच्या घरामुळे माणसाच्या घरामध्ये छोटे छोटे भाग जातात आणि पोळ्याप्रमाणे घरामध्ये देखील घरात छिद्र होऊ लागतात आणि जर घरामध्ये लहान मूल असतील तर त्या लहान मुलांना मधमाशी पासून धोका देखील असतो त्यामुळे मधमाशी खूप हानी पोहोचू शकतात तुमच्या घराच्या आसपास मधमाशीचे पोळ असेल किंवा घरामध्ये असेल तर ते लवकरात लवकर बाहेर काढण्याचा प्रयत्न करा किंवा त्यांना उठवून लावण्याचा प्रयत्न करा त्यामुळे ज्या घरामध्ये मधमाशीचे पोळे असते त्या घरामध्ये दुःख आणि कष्ट येत चार फुलपाखरू मित्रांनो रंगीबिरंगी फुलपाखरू तर सगळ्यांनाच आवडतात ते शुभ संकेत घेऊन येत असतात रंगी-बिरंगी सोनेरी कलरची फुलपाखरू जर तुमच्या घराच्या आसपास दिसत असेल सुंदर मनमोहक फुलपाखरू घरामध्ये बरकत घेऊन येतात त्या वेळी जा की घरामध्ये अशी फुलपाखरे जर येत असतील त्या वेळी तुमचं जीवन सुद्धा रंगीबेरंगी आहे यशाने भरणार आहे घरामध्ये असे फुलपाखरू बरकत घेऊन येते प्रत्येक समस्या पासून सुटका करण्यासाठी हे फुलपाखरू खूप चमत्कारी मानले जाते घरामध्ये सुख समृद्धि येते घरामध्ये वाद विवाद व अशांति होत नाही त्यामुळे असे सोनेरी कलरचे रंगी बिरंगी फुलपाखरू तुमचा घराच्या जवळ किंवा आसपास फिरकत असेल तर तो फार मोठा शुभ संकेत असतो जेव्हा जेव्हा असे फुलपाखरू घरामध्ये येते किंवा धन खुशालीचा वर्षाव होत असतो असे फुलपाखरू जर घरामध्ये येत असेल तर माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावर राहते त्यामुळे घरामध्ये जर तुम्हाला असे फुलपाखरू आलेले दिसले तर त्याला हटवून लावू नका त्यावेळी समजून जा की तुमचे चांगले दिवस लवकरच येणार आहेत नंबर पाच आहे विंचू मित्रांनो घरामध्ये ज्या वेळेस विंचू येतो त्यावेळेस दारिद्र्याचा संकेत मानला जातो विंचू कधी घरामध्ये येऊ नये असा संकेत आपल्याला खूप कष्ट आणि पीडा देत

तुमच्या घरामध्ये अलक्ष्मीने प्रवेश केला आहे विंचू दुःख दारिद्र्याचा संकेत देत असतो त्यामुळे समजून जा की माता अलक्ष्मीचे आगमन होणार आहे सहा पाल खूप शुभ मानली जाते खूप घरांमध्ये पालीला घरामधून कल जात किंवा त्यांना मारण्याचा प्रयत्न केला जातो परंतु असं करू नये पालीला मारणे खूप मोठे पाप आहे ज्या घरामध्ये पालीला मारले जाते त्या घरामध्ये दुअख व अशांतीला आमंत्रण देणे होय पालीला घरामध्ये राहू दिल्याने घरामध्ये सुख शांती येत राहते पाल घरामधील सर्व झुरळे कीटक हे खाऊन घराची स्वच्छताच करत असते त्यामुळे पालीला कधीही मारू नये उलट पाल आपल्या घरात राहणे शुभ संकेत मानले जाते आणि एका पाठोपाठ जर दोन किंवा तीन पाली दिसल्या तर लक्ष्मीचे आगमन लवकरच तुमच्या घरामध्ये होणार आहे असा हा शुभ संकेत असतो त्या घरामध्ये खूप श्रीमंत येणार आहे असं विष्णू पुराणामध्ये सांगितलेला आहे जर तुम्ही पूजा करत असाल आणि त्यावेळी जर पाल दिसली तर अशा वेळी देखील त्या घरामध्ये बरकत येणार हे नक्की त्यामुळे खूप लवकर तुमच्या घराचा भाग्योदय होणार असा हा संकेत आहे घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होणार आहे आणि हा सगळ्यात मोठा शुभ संकेत मानला ज्या तो दोन पाली दिसल्या किंवा त्यांची शेपटी कटलेली दिसली असन जर दिसलं तर समजून जा की लवकरात लवकर तुमचा भाग्योदय होणार आहे माता लक्ष्मी शेपूट तुटलेली पाल हीच स्वरूप मानलं जात आपल्याला मात्र पालीची भीती वाटते परंतु असन करता पालीला मारण्याची भीती देखील दाखवू नये असन करणे मात्र पाप आहे पालीला मारल्यामुळे जीवनामध्ये खूप मोठ्या समस्यांच्या सामोरे जावे लागते सात मुंगी जर मुंगी तुमच्या घरा मध्ये येत असेल तर ते शुभ संकेत घेऊन येत असते त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर पूर्व दिशेकडून मुंगी येत असेल तर त्या घराचे भाग्य खूप लवकर चमगणार आहे असं समजलं जात दुहखाचे दिवस संपून आता सुखाचे नवीन दिवस चालू होणार आहेत त्या घरामध्ये सुख समृद्धी व शांती येणार आहे असं समजलं जात या घरामध्ये लवकरच परदेशी यात्रा किंवा परदेशी गमन होणार आहे असा देखिल संकेत असतो त्या घरामध्ये खूप जास्त तरक्की होणार आहे घरामध्ये होणारे सगळे प्रॉब्लेम दूर होऊन घरामध्ये सुख शांती येणार लग्ना संबंधी प्रॉब्लेम संपणार जे आहे ते प्रॉब्लेम मुळे जर असे प्रॉब्लेम तुम्हाला चिंता सतावत असेल तर असे प्रॉब्लेम संपणार आहेत असे, आहे असे समजले जाते तसे घरामध्ये मुंग्या येणे दक्षिण दिशेकडून यांना जर मुंग्या निघत असतील तर दक्षिण दिशा ही सुद्धा खूप हो, शुभ संकेत समजला जातो मित्रमैत्रिणींनो पुढे जाण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थक नक्की लिहा दिशे या दिशेकडून येणाऱ्या मुंग्या ह्या संकेत देत असतात की तुम्हाला कुठून तरी लवकरात लवकर धनप्राप्ती होणार आहे तुम्हाला अनपेक्षित धनप्राप्ती होणार आहे ज्याच्याकडून तुम्हाला अपेक्षा नव्हती असे पैसे तुम्हाला मिळणार आहे असा संकेत असतो घरामध्ये अशा मुंग्या निघाल्या तर त्यांना पीठ किंवा साखर गुळ जरूर खायला द्यावे मुंग्यांना दान केल्याने माता लक्ष्मी देखील खूप प्रसन्न होत असते व मुंग्यांचा आशीर्वाद खूप महत्वाचा मानला जातो आशीर्वाद कधीच निष्फळ जात नाही आणि त्यामुळे माणसाच्या जीवनात अत्यंत अमूलाग्र बदल होताना दिसतात व माणसाचे जीवन सुखमय बनते आठ भुंगा वसंत ऋतूचे आगमन होताच भुंगे आपल्या ठिकाणाहून बाहेर पडतात आणि नव्याने बहरलेल्या फुलावर गिरट्या घालू लागतात तुमच्या घरातही जर बाग असेल किंवा आजूबाजूला खूप झाड असतील तर भुंग्याचे तुमच्या घरात येणे साहजिक आहे घरात काळा भोंगा येणे हे खूप शुभ समजले आहे याचा अर्थ असा आहे की काही नवीन आनंदाची बातमी मिळेल तुमच्या आयुष्यात काही चांगले घडत नसेल तर भुंग्याच्या येण्याने सोबतच एक चांगली आनंदाची बातमी देखील येईल या काही वाद नाही त्यामुळे भुंगा येणे हा एक शुभ संकेत आहे नऊ नऊ नंबर आहे कासव भगवान विष्णूच्या चरणी कासव आहे त्यामुळे कासव स्वत खूप पवित्र असा प्राणी आहे कारण मित्रांनो ज्यावेळी कासव घरामध्ये असते त्यावेळी त्या घराचे भाग्य उजळते ज्यावेळी कासव घरामध्ये प्रवेश करते त्यावेळी समजून जा की स्वतः श्रीकृष्ण घरामध्ये प्रवेश करत असतात त्यावेळी त्या घराचे भाग्य उजळते ज्यावेळी कासव घरामध्ये प्रवेश करते तेव्हा समजून जा की स्वतः श्रीहरी विष्णूंनी तुमच्या घरामध्ये प्रवेश केला आहे आणि जिथे श्रीहरी विष्णूंची कृपा असते तिथे माता लक्ष्मीची कृपा अवश्य होते कारण श्रीहरी विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी नक्कीच असते त्यावेळी त्या घराचे भाग्य उजळते भगवान श्रीहरी विष्णूंचे रूप असलेलं कासव घरामध्ये येणे हा एक खूप शुभ संकेत मानला जातो आणि घरामध्ये असणारी कमी पूर्णपणे दूर होऊन जाते घरामध्ये सुख समृद्धी शांती सर्व काही प्राप्त होते आणि जर तुमच्या देवघरामध्ये कासव असेल तेही अत्यंत शुभ मानले जाते जर तुमच्या देवघरामध्ये कप्प्यांचे कासव असेल तर त्या कप्प्यांमध्ये तुम्ही कोणतीही मनातील इच्छा एका पानावर लिहून ठेवू शकता काही दिवसातच तुम्हाला इच्छापूर्ती झाल्याचा अनुभव देखील प्राप्त होईल दहा कोळी घरामध्ये कोळीचे आगमन होणे किंवा कोळीचे जाळे होणे अतिशय अशुभ मानले जाते कोळीच्या आगमनाने घरामध्ये दुःख दारिद्र्य व अशांती निर्माण होते घरामध्ये जर कोळीचे जाळे असेल त्या घरामध्ये आर्थिक समस्या निर्माण करत असते अर्थातच त्यामुळे घराची प्रगती थांबते घराची प्रगती होत नाही यामुळे प्रेम आणि नात्यामध्ये कटुता उत्पन्न होते घरामध्ये वादविवाद वाढू लागतात तसेच घरामध्ये कोणतेही धार्मिक कार्यामध्ये अडथळे येत राहतात कारण देवाला सुद्धा स्वच्छते राहणे पसंत असते असे कोळ्याचे जाळे घरामध्ये दुःख आणि नैराश्य वाढवतात कोळ्याच्या जाळेप्रमाणे जीवनामध्येही गुंतागुंतीच्या समस्या निर्माण होतात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी स्वामी भक्त असाल तर चयनलला आताच सबस्क्राइब करा आणि कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि हा। व्हिडिओ सर्व स्वामी भक्तांना शेअर करा